Hello everyone, I am Anita and welcome to my YouTube channel. Please subscribe the Swami Guru Kripa. नमस्कार मित्रांनो, मी अनिता, श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित समस्या व त्यावर उपासना असे प्रश्न आहेत आणि त्यावर सांगितलेली उपासना आहे, जे केंद्राद्वारे सांगितले जाते. पहिला प्रश्न आहे, शिक्षण पूर्ण होईल का? कोणते शिक्षण, कोणता कोर्स घ्यावा? शिक्षणासंदर्भातचा प्रश्न आहे आणि त्यावरील उपासना आहे. रोज 11 माळी जप, श्री स्वामी समर्थ हा जप, स्वामी चरित्र पारायण 3 अध्याय, एक वेळा गणपती अथर्वशीर्ष, एक वेळा सरस्वती स्तोत्र. दुसरा प्रश्न आहे, विवाह केव्हा होईल किंवा विवाह सौख्यासाठी. विवाहाच्या प्रश्नासंबंधित उपासना आहे. 108 पारायणे श्री स्वामी चरित्रामृत ग्रंथाची, 12 लक्ष श्री स्वामी समर्थ जप, कुलदेवीची सेवा रोज 16 वेळा श्रीसुक्त, 108 दिवस ही सेवा करायची आहे विवाहासाठी. तिसरा प्रश्न आहे, संतती केव्हा होईल? त्यासाठी उपासना आहेत 12 लक्ष जप श्री स्वामी समर्थ, सेवा शंकराची 131 दिवस, कुलदेवतेची सेवा. संततीसाठी प्रश्न होता तिसरा. आणि चौथा प्रश्न आहे, तीर्थयात्रा घडेल का? तीर्थयात्रेसंबंधित प्रश्न आहे आणि त्यावरील उपासनाही आहे. श्री स्वामी समर्थ 11 माळी जप आणि स्वामी चरित्र 3 अध्याय वाचन. स्वामी चरित्रामध्ये 21 अध्याय आहे, असे 3 अध्याय रोज वाचायचे आणि ते कंप्लीट झाल्यानंतर पुढील 3 अध्याय, 21 अध्याय पूर्ण झाल्यानंतर पुढील 3 अध्याय म्हणजे 1 पासून 3 असे 1 ते 3 असे रोज अध्याय वाचायचे आहेत. पुढील प्रश्न आहे, पाचवा प्रश्न आहे, नोकरीत बढती मिळेल का? नोकरी संदर्भात प्रश्न आहे आणि त्यावरील उपासना आहे. 12 लक्ष श्री स्वामी समर्थ जप, 108 पारायणे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाची, कुलदेवीची सेवा, श्रीसुक्त 16 वेळेस रोज. सहावा प्रश्न, कोर्ट कचेरी खटला दावा यात यश मिळेल का? उपासना 12 लक्ष श्री स्वामी समर्थ जप 120 दिवसात. सातवा प्रश्न आहे, कर्ज मिटेल का? कर्ज मिळेल का आणि कर्ज फिटेल का? त्यासाठी उपासना आहे 12 लक्ष श्री स्वामी समर्थ जप 120 दिवसात.
आणि आठवा प्रश्न आहे, चोरी सापडेल का? त्यासाठी उपासना आहे 6 लक्ष श्री स्वामी समर्थ जप 15 दिवसात. नववा प्रश्न आहे, ग्रह कसे आहेत, भाग्योदय होईल का? उपासना आहे 12 वर्ष अखंड 5000 श्री स्वामी समर्थ जप. दहावा प्रश्न आहे, धनप्राप्ती होईल का? त्यासाठी उपासना आहे रोज 5000 श्री स्वामी समर्थ जप, एक माळी लक्ष्मी गायत्री एक वेळा, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र एक वर्ष ही उपासना करायची आहे. 11वा प्रश्न आहे, परदेश गमन योग आहे का? परदेश गमन योगसाठी उपासना आहे अखंड रोज 5000 श्री स्वामी समर्थ जप. 12वा प्रश्न आहे, मित्र अपचेष्टांचे प्रेम मिळेल का? मित्रांचे अपचेष्ट वर्गाचे प्रेम मिळेल का? त्यासाठी उपासना आहे रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ जप आणि एक माळ गायत्री मंत्र. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भाविक भक्तांनो, हे दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील काही समस्या आहेत आणि त्या समस्यांवरील हे उपाय आहे. उपाय म्हणजे उपासना सांगितली आहे आपल्या स्वामींची. 13वा प्रश्न आहे पितृदोषासाठी आणि उपासना आहे रोज पंचमहायज्ञ, त्रिपिंडी विधी, नारायण नागबली, 21 गुरुचरित्र, 12 लक्ष श्री स्वामी समर्थ जप, 1.25 लक्ष गायत्री जप. 14वा प्रश्न आहे कुलदेवता दोष. उपासना श्री दुर्गा सप्तशती पारायणे, नवचंडी योग, कुलदेवतेचा मूळ ठिकाणी जाऊन सेवा रुजू करणे, रोज नवार्णव मंत्र, एक माळ जप. 15वा प्रश्न आहे वास्तुदोष. ते चुकून वस्तू झालंय, वास्तुदोष. उपासना आहे नवीन वास्तू असेल तर वास्तुशांती करावी. जुन्या वास्तूत वास्तुनिरपेक्ष न करता वास्तुशैल्या परीक्षणासाठी विधी करावा. घरात गुरुचरित्रे पारायणे 7, नवनाथ पारायणे 25 करावीत. पंचमहायज्ञ रोज करावा. दर अमावस्येला एक नारळ उंबऱ्यावर फोडून फेकावा. 16वा प्रश्न आहे ईश्वर उपासना व पुण्यकर्म होईल का? मनशांती सत्कर्म घडेल का? त्यासाठी उपासना आहे रोज 33 माळी श्री स्वामी समर्थ जप, एक माळ गायत्री मंत्र. 17वा प्रश्न आहे यक्ष राक्षस पिशाच ब्रह्मराक्षस बाधा. त्यासाठी उपासना आहे नित्य श्री स्वामी समर्थ सेवाबाधिक व्यक्तीसमोर 1000 गायत्री मंत्र 4 महिने 1.25 लक्ष जपावा. 21 पारायणे गुरुचरित्र, 12 लक्ष श्री स्वामी समर्थ जप. ब्रह्मराक्षसाच्या बाबतीत नाडीवरील सर्व सेवा कराव्यात. 18वा प्रश्न आहे करणी मंत्र प्रयोग भानामती जारण मारण जादूटोणा आणि त्यावर उपासना आहे मनोधैर्य व आत्मविश्वास वाढावा. श्री स्वामी समर्थ सेवा जप 6 लक्ष व पारायण 108 श्री महामृत्युंजय अमृत संजीवनी, कालभैरवाष्टक नाडीवर म्हणावेत. श्री गुरुचरित्र पारायण 1, 3, 7, 11, 21 इत्यादी. नवनाथ पारायण 9. सर्व प्रकारे उतारे, चंडी याग. 19वा प्रश्न आहे ग्रहांचा बाधा. उपासना आहे श्री स्वामी समर्थ जप 6 लक्ष, नवग्रह वाचन हवन, श्री गायत्री जप 1.25 लक्ष, श्री महामृत्युंजय जप 1.25 लक्ष. पत्रिकेप्रमाणे दोष निवारणार्थी शांती किंवा सेवा. 20वा प्रश्न आहे देवदेवतांचे कोप. त्यासाठी उपासना आहे देवी नवरात्र, मल्हारी नवरात्र, चंपाषष्ठी, कुलधर्म, श्री स्वामी समर्थांची व शंकरांची सेवा, वर्षभरातील कुलदेवतांचे सण व्रते यथाशक्ती करावेत, नैवेद्य करावा, सन्मान वेळोवेळी करावा. वरीलप्रमाणे जी काही सांगितली आहे ती उपासना चालू ठेवावी. सदाचार सद्गुणांची जोपासना करावी. श्री स्वामी समर्थांची सेवा करावी. केंद्राशी संपर्क ठेवावा. या उपासने संबंधित व व्यक्तिनिष्ठ संस्थेशी आपल्या गावातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राशी संपर्क साधावा व तपशिलावार मार्गदर्शन प्राप्त करून सर्वार्थाने श्री महाराजांच्या कृपेने सुखी समाधानी व्हावेत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. अखिल भारतीय स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित दिंडोरी मार्गदर्शन ज्ञानदान भाग 1. भाविक भक्तांनो, आपण जे काही समस्या आहे त्या समस्यांवरील उपासना आहे जी काही आहे दिंडोरी प्रणित समस्या आणि त्यावरील उपासना आपण संपूर्णपणे बघितलेली आहे. Please subscribe my YouTube channel. भाविक भक्तांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आणि पाहायला मिळतील. भक्तांनो, ह्या आपण बरेच प्रश्न बघितले त्या आणि प्रश्नांवर उपासना बघितल्यात. मी तुम्हाला अंती एकच सांगू इच्छिते, तुम्ही बसता उठता खाता पिता फक्त श्री स्वामी समर्थ मंत्र या जपाचे नामस्मरण करायचे आहे. काय होतं, भरपूर प्रश्न असतात, भरपूर समस्या असतात, त्यावर खूप उपासना दिलेल्या आहेत. पण आपण जर श्वासावर, म्हणजे आपण श्वास घेतो सोडतो, त्यावर जर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्वास घेतला, श्री स्वामी समर्थ श्वास सोडला, श्री स्वामी समर्थ श्वास घेतला, श्री स्वामी समर्थ श्वास सोडला, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा कंटिन्यूस जाप जर आपल्या अंतर्मनातून आतमध्ये चालू राहिला, नामस्मरण चालू राहिलं, होठ नाही हलवून द्यायचे, आपलं काम कर्तव्य आपण करत राहायचं आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप केला तर तो जप अगणित होईल, मोजण्याच्या पलीकडे जाईल. कारण आपले श्वास आपण मोजू शकत नाही, त्याचप्रमाणे हा जपसुद्धा मोजला जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं मी एवढंच सांगू शकते की श्री स्वामी समर्थ हा काही मंत्र जाप आहे.
तो भाविक भक्तांनी जास्तीत जास्त करावा. तुमची कुठलीही समस्या असू द्या, ती समस्या तुमची समस्या राहणार नाही. त्या समस्येचं हे समाधान तुम्हाला मिळून जाईल. कारण प्रत्येक प्रॉब्लेमवर हे सोल्युशन असतातच आणि ते सोल्युशन आहे फक्त आपले श्री स्वामी समर्थ महाराज. महाराजांच्या हाती, महाराजांना आपण ब्रह्मांड नायक म्हणतो. ही शक्ती खूप मोठी आहे. खूप म्हणजे आपण विचार देखील करू शकत नाही. आपल्या विचारांच्या पलीकडे ही शक्ती आहे. त्यामुळे जास्तीत जास्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्र जपाचा नामस्मरण किंवा जप जास्तीत जास्त करावा. आणि हा जप करत असताना अगदी अंतर्मनापासून करायचा आहे, वरचेवर करायचा नाही. अगदी महाराजांना आठवायचं आहे आणि आपले कर्म हे पवित्र ठेवायचे आहे. मनात कोणतीही नीच भावना ठेवायची नाही. अगदी पाणी जसं नितळ असतं त्याप्रमाणे आपलं कर्म कर्तव्य हे वाहत्याप्रमाणे नितळ असले पाहिजे. भाविक भक्तांनो, माहिती आवडल्यास त्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.